जलकुंडात विसर्जित झालेल्या गणेश मूर्तींच्या मातीचा आता होणार पुनर्वापर. कराड नगर परिषद, एन्व्हायरमेंट नेचर क्लब कराड व छत्रपती शिवाजी उद्यान ग्रुपचा राज्यातील पहिला उपक्रम. कराड नगर परिषद कराड, एन्व्हायरो फ्रेंड नेचर क्लब कराड व छत्रपती शिवाजी उद्यान ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने गणेश मूर्तींच्या मातीचा पुनर्वापराचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी तब्बल 3 टन माती पुनर्वापरासाठी कुंभार समाजाला देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक अण्णा पावसकर, AR Pawar, Manoj Kumbhar, Rahul Kumbhar, doctor Satish Ghadge, BS Khot, माजी नगरसेवक सौरभ तात्या पाटील, आरोग्य निरीक्षक देवानंद जगताप, माजी नगरसेविका अंजलीताई कुंभार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कराड नगर परिषद व एन्व्हायरो फ्रेंड नेचर क्लब गेली 15 वर्षापासून कराड शहरामध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत आहेत. यासाठी 22 ठिकाणी कृत्रिम जलकुंभ उभारले जातात आणि या जलकुंभात गणेश मूर्तींचे विसर्जन केले जाते. त्यानंतर नगरपालिकेकडून वेगवेगळ्या तळ्यांमध्ये त्याचे विसर्जन होते. 3 महिन्यानंतर ती माती वेगळी काढून त्या मातीचा पुनर्वापर करण्यासाठी पुन्हा तीच माती कुंभार समाजाला दिली जाते. यामुळे या मातीचा पुनर्वापर केला जातो. अशा पद्धतीचा उपक्रम हा राज्यात पहिल्यांदाच राबवण्यात आला आहे. कराड येथे या मातीचा पुनर्वापर करण्यासाठी ही माती कुंभार समाजाला देण्यात आली. याबरोबरच शासनाने प्लॅस्टर ऑफ पॅरिसवर बंदी घातली आहे, ती उठवावी यासह विविध विषयांवर चर्चा झाली. एन्व्हायरो फ्रेंड नेचर क्लबचे अध्यक्ष जालिंदर काशीद यांनी प्रास्ताविक केले. यावेळी ग्रुपचे चंद्रकांत जाधव, रमेश पवार, प्रसाद पावसकर, MB Shinde, Vijay Chougule, Nakhate, Shivaji Suryavanshi उपस्थित होते. यावेळी कुंभार समाजाला 3 टन माती वितरित करण्यात आली. या उपक्रमाला अभियंता काकडे व मुख्याधिकारी शंकर खंदारे यांनी पाठिंबा दिला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.